नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत बरं का, आणि सहसा सहा साडेसहालाच आपण शेळ्या बाहेर काढत असतो. पण साहेब पाणी द्यायला आलेले होते आणि मग त्यांना लागली झोप. त्याच्यानंतर आम्ही दोघं शेतात आलेले आहोत, दादा आणि ते पाणी द्यायला आले ते रात्री ऊसाला. तर तुम्हाला दाखवते आमचं नियोजन सकाळचं कसं आहे ते. तर त्याच्यात सोयाबीनचं सोयाबीन आहे बरं का मध्ये, बघा मात्र ही तर ही शेळ्याला सकाळी खुराक आहे जे आता आपल्याकडे अवेलेबल आहे ना, तर तेच आम्ही देतो. आता जर समजा आमच्याकडं मका असली तर आम्ही मका देणार, असं पर्टिक्युलर नाही हीच ही एवढं देतो असं. तर तेवढ्या शेळ्यासाठी येऊ तेव का तेवढं टोपलं आहे, त्याच्यात भु भुसकट बी भरपूर आहे आणि सोयाबीन पण आहे. आणि येलेल्या शेळीसाठी तर ठेवलं टोपलं बघा, ती पेंडच खाईना, खपरी पेंड. आम्ही नुसती खपरी पेंड पण ठेवायला तयार होतो, जरा बरी बनाय हो का, एवढी सुद्धा जात नाही त्या शेळीला खायची म्हणली तर सवय नसेल तिथं खायची. आणि आम्ही चांगली एवढी एवढी तरी खपरी पेंड ठेवायचो आधी पहिल्या शेळ्यांना, पण आता हे बघा एवढं सुद्धा तिला जात नाही. तर आता शेळ्या सोडायलेत मालक, मी काढले बाहेरचं शेण तिकडचं तिकडचं तिकडचं. आता ही जनावरं बाहेर बांधायचे आणि शेळ्या बाहेर काढायच्या. तर आज खरंच उशीर झालाय बरं का जास्त. आणि खरं तर थोडं थोडं ऊन पडायला सर शेळ्या सोडायला तर आम्ही, म्हणजे कसं होतं बाहेर बरं का, सर्दी झाली दवाखाना आणि पुन्हा ताप येते, पुन्हा पिल्लू येणार, पुन्हा त्याला ताप येणार, मग तसे तशा गोष्टी होण्यापेक्षा आपण असंच म्हणजे थोडं उशिरा सोडलं तर काय फरक पडायला लागलाय. तर असं लवकर रात्री उशिरा घालायच्या मध्ये आणि उशिरा बाहेर काढायच्या, लवकर घालायच्या रात्री आणि उशिरा बाहेर काढायच्या असं म्हणायला बरं का मी. तर असं आहे. म्हणजे कसं आहे माहिती का, लय औषधं गोळे माहीत असणारा शेळी पालक बरा का औषध गोळ्याची माहितीच नसलेला शेळी पालक? तर मा माहिती नसलेला शेळी पालक जास्त हुशार बरं का, कारण त्याला औषधा गोळ्यापर्यंत येऊपर्यंत जाऊच देत नाही परिस्थिती. तर अजून कोंबड्या ते बघा तिकडं बाहेर सोडलेल्या आहेत, शेळ्या बाहेर काढलेल्या नाहीत बरं का, शेळ्यामध्येच आहेत आणखी अशा असतात कुलपाच्या आत शेळ्या, तर मध्येच एक कुलूप लावलेला आहे आणि काढायच्यात आता शेळ्या बाहेर. तर हे दुपारचं ही जी असते का ती मी नंतर झाडून काढते दुपारी आल्यानंतर. आज मी सकाळी आले, दादा झोपलेला आहे आणि चहा पाणी करण्यासाठी ते घरी आले होते. हे बघा कोंबडीचं अंड द्यायला सुरू आहे, दोन्ही कोंबड्यामध्ये बसलेल्या आहे. आता शेळ्या बाहेर काढायच्या, उघडू का कुलूप, म्हैस काढली की मग काढायच्या.
तर कुत्र्याला भाकर ही टाकलेली मी. आमच्यात कुत्र्याला तीन टाइम भाकर असते. त्यांनी वाटते <laughs> तीन टाइम भूक लागल त्या कुत्र्याला. मी म्हणते एक टाइम टाकू आपण भरपूर, पण तसं नाही. तर कोंबड्या बघा इकडं सुरू आहे खायला कोंबड्यांचं. आणि आधी कधी टाकलेली ज्वारी असते ती ती खायला लागल्या. तर असं छान ऊन येते आणि त्याच्यामुळं मग सर्दी होत नाही आमच्या शेळ्यांना, कोंबड्यांना. कोंबड्यांना सुद्धा सर्दी होत असते बरं का, तर होत नाही. आधी कधीतरी ज्वारी टाकलेली बरं का, आणि ही खायला लागल्यात कोंबड्या. हे बघा नुसता कालवा कालवा असते सकाळी सकाळी ह्यांचा. तर लई दिवसानंतर सकाळी आले बरं का मी. मागं एकदा म्हणजे एक दीड दोन महिन्याखाली येत असेल बरं का, सकाळी येत होते मी. पाच सात आठ दिवस दादाचं दुखत होतं म्हणून मला यावं लागत होतं. तर मीच उघडीते, इकडलं लावावं लागतं नाही तर शेळ्या इकडं जात्यात. उघडीते मला दाखवते. हे बघ आता उघडायला लागली ती. तर ही यायला शेळीला ठेवायचं, हे सगळ्या शेळ्या हाकलायच्या. ही मारती शिरोई सगळ्यांना म्हणून रात्री बांधून घातली. बघा हे एक असं एक नियोजन शिकवते तुम्हाला. असं जी शेळी मारती ना तर ती शेळी बांधून घालायची, आणि ज्या शेळ्या शांत राहतात ती शेळ्या. तर हे बघा असं असते घाण सकाळी. आणि हे झाडून घेतलं का मग सगळं वाळतंय. तर बकरं पण बांधलेलं असते बरं का ते. आणि ते बघा ती नवी शिळी, नवी शिळी बी मारायला लागली. तर जी जी मारतात ती ती बांधून घालतो आम्ही, असं आहे. तर बघा कशी खाते, तुम्हाला सोयाबीन दाखवते. थंडीच्या दिवसात जास्त तर म्हणजे पेंड टाकण्याचं तुम्हाला सांगते पेंडीचं एक की बघा ते आता कशी बसली शांत, तशी तिला एकटीलाच बाजूला करतात सगळी. आणि ती भीती खूप जास्त. तर आता मध्ये आणायची आणि तिला चारायचं. ही खात नाही ती. तर पेंडीचं काय झालंय, नवीन प्रकारचे घाणे झाले. हा अगं इथंच बोला, दूध बी पाजू इकडं आणा इथं ये माय. बरं चल मधी मधी. कधी कधी ह्याच्यातलं बी उरवी ती बरं काही शिळी जरा खायला खाऊड नाही. खाऊड शेळ्या असल्या का आपण किती खाऊ घालू तेवढं खातात आणि मग अंगाला लागते. तर पेंडीबद्दल सांगत होते मी तुम्हाला की आजकाल पहिलं कसं लाकडी घाणी होते आणि ती काय व्हायचं की तितकंसं त्याच्यातलं ऑइल तेल निघायचं नाही, थोडंफार निघायचं. पिल्लू काढतो का बरोबर, पाजायला पिल्लू काढायला. तर आता काय झालंय की म्हणजे ह्याची लाईटवरचे घणे निघायला लागले, तर ती निघाले तर ती काय होते की त्याच्यात तेल राहूच देत नाही ती. आणि त्याच्यामुळं पहिल्यासारखी पेंडी काम करीनात बरं का. पहिल्यासारखं पेंडीचं एवढं म्हणजे पहिल्या इतकं पेंड हेल्दी राहील नाही जनावरासाठी. तर असं आहे. त्याच्यामुळं काय करायचंय की असं सोयाबीनच दुसरं काय टाकणार आपण, सोयाबीन, हरभरा, हरभऱ्याची चुनी पण भेटते बरं का, तर हरभऱ्याची चुनी पण तुम्ही वापरू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे आज, म्हणून आले बरं का मी, ही स्वच्छता करायची ह्या छोट्या रूमची. आपल्याला आता एक दोन महिन्यात शेळ्या येतात आपल्या दुसऱ्या, तर पिल्ले ठेवायला ही रूम लागणार आहे आपल्याला, तर ती करायची स्वच्छ आज, आणि त्याच्यासाठीच आले मी शेतात, असं आहे. तर पिल्लू पाजायला सुरू आहे तिकडं. आणि ही बघा ही अशी घाण असती, तर ती मग पुन्हा मी दुपारी येऊन काढत असते, आज आता आत्ताच काढणार आहे मी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा कोंबड्या सोडतो थोड्याफार कधी कधी आम्ही मधी, म्हणजे त्याच्यात काही किडामुंगी झाली तर त्या खात्यात.